नमस्कार, मी निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचा अध्यक्ष प्रल्हाद पाटील जगताप. शासनाला सांगितलं की ही कुठल्याही परिस्थितीत आमचा नारा आहे, धरण नको, बॅरेजेस करा. बॅरेजेसच्या माध्यमातून, उच्च पातळी बंधाऱ्याच्या माध्यमातून सहजरित्या सुटू शकतो. आणि साहेब, आम्ही किती वर्ष लढणार आहात? जनता त्रस्त आहे 27 वर्षापासून, तरी आम्हाला या संकटातून तुम्ही सोडवलं पाहिजे अशा प्रकारची विनंती केली. 95 गावं आणि 45 गावं आदिवासीची पेसामधली गावं, याच्यामध्ये कोणतीही घटना, वाईट घटना घडू शकते, कारण संघर्ष मोठा आहे. आमच्यावर म्हणलं 22-22 कलम गुन्ह्याचे कलम लावलेले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अधिकाऱ्यांना सांगितलं, लोकांना अडचणीत न टाकता, त्रास न होता आणि एकही गाव न उठवता पैनगंगेचं पाणी कसं अडवून साठा करून उद्योगांना कसं देता येईल पिण्याच्या पाण्यासाठी, हे अशा प्रकारचा अहवाल अभ्यास करून आमच्यासमोर सादर करावा. तोपर्यंत पुन्हा निर्णय कुठला होत नाही कशाबद्दलचा, तोपर्यंत हे चालू असलेलं काम तुमचं बंद करा आणि आता याच्यापुढे कुठलाही त्रास तुम्ही दिला नाही पाहिजे आणि काही दिला आणि काही घटना घडल्या त्याला जबाबदार तुम्ही राहा, अशा प्रकारची तंबी दिल्यामुळे आम्ही समाधानी झालो. सरकारवर आमचा पूर्ण विश्वास आहे, देवेंद्रजी फडणवीसवर विश्वास आहे. हे याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, शासनाचे आभार मानतो आणि आजच्या ह्या आपल्या विजयाबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.